रावेर तालुक्यातील सावखेडा इथं आज 3 मार्च 2025 रोजी सावखेडा गावाला भूजल समृद्ध ग्राम अटल भूजल योजनामध्ये जळगाव जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल गौरव सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. जलक्रांती ग्रुप व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने गिरमरत्नांच्या गौरव सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रममध्ये उपस्थित प्रमुख पाहुणे महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज, गादीपती संतपंत संस्थान फैजपूर, शास्त्री स्वामी अनंत प्रकाशदासजी, माननीय श्री बंडू कापसे तहसीलदार रावेर, श्री बबनराव काकडे प्रांताधिकारी फैजपूर, प्रवीणजी सपकाळे राज्य कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, शिरीषदादा चौधरी माजी आमदार रावेर यावल विधानसभा, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, रावेर तालुक्याचे पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष नवलेजी, योगेश सैतवाल यांनी मेहनत घेतली.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.